ठाण्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात मोठा प्रवेश. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात सध्या मोठा प्रवेश सुरू आहे. गेल्या काही दिवसात पक्षात प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढतीय. शुक्रवारी सायंकाळी कळवा भागातील शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी म्हटलं की ज्या लोकांनी आमचा पक्ष सोडून सत्ता गाठली त्यांचे आम्ही पानिपत करू. कळव्यातील 16 नगरसेवक हे आमचेच असतील. राष्ट्रवादी शरद पवारच्या कावेरी सेतू येथील कार्यालयात आयोजित दीपावली स्नेह संमेलन आणि नव्या जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांच्या सत्कार सोहळ्यात अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते बाळा करलाद, प्रशांत जाधव, सुरेश साळवे, साहिल आणि त्यांच्या समर्थकांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. मनोज प्रधान यांनी माध्यमांशी बोलताना पुढे सांगितलं, कळवा हा भाग आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. येथील 9 नगरसेवक पक्ष सोडून गेलेत, पण आमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह एवढा आहे की आम्ही त्यांचं पानिपत केल्याशिवाय शांत बसणार नाही. आता 100 दिवसांचं लक्ष आहे. कळव्यातील 16 जागा आम्ही जिंकणार आणि बूथनुसार काम सुरू केलंय. मात्र वाढत्या महाविकास आघाडीतील प्रवेशामुळे शिंदेच्या चिंतेत वाढ होण्याची चिन्ह आहेत.
असं आहे की हे कळवा आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं होतं. आव्हाड साहेबांचा हा मतदारसंघ आहे, त्यामुळे इथे प्रामुख्याने आम्हाला लक्ष द्यायचं होतं. तुम्हाला सगळ्यांना ठाऊक आहे की इथे 9 नगरसेवक आपल्याला पक्षाला सोडून सत्तेकडे गेले, पण त्यांना हे कळलंच नाही की जी ताकद होती ती खऱ्या अर्थाने आव्हाड साहेबांची होती. आज तुम्ही माहोल बघताय, त्या 9 लोकांबरोबर कोण गेलं मला माहीत नाही, पण एकूण एक कार्यकर्ता आणि जास्तीत जास्त लोक आज या ठिकाणी सामील राष्ट्रवादीमध्ये झालेली आहेत, नवीन प्रवेश झालेले आहेत, त्यांना नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत आणि जे उत्साहाचं वातावरण आहे ते आपण सगळे बघतायत. मी तुम्हाला एकच सांगतो, 100 दिवसाचं टार्गेट आहे, 16च्या 16 सीट या कळव्यामध्ये आम्ही काढणार, काढणार आणि काढणार.
कार्यकर्ता आहेत, त्यांना कशा प्रकारे काम करण्यासाठी आपण आदेश द्याल?
उत्साह तुम्ही बघताय, ते अशा जोमाने आणि उत्साहाने आलेले आहेत की जे जे आपल्याला सोडून गेलेत त्यांचं पानिपत केल्याशिवाय आम्हाला राहायचं नाही. आता उद्यापासून आम्ही दर बूथवर काम करायला सुरुवात करणार आहोत, याद्यांवर काम करायला सुरुवात करणार आहोत. याच्यामध्ये महिला तुम्ही बघताय किती मोठ्या प्रमाणात आहेत, युवक आम्हाला जोडले गेलेले आहेत, विद्यार्थी आमच्याबरोबर आहेत आणि आम्ही सगळे मिळून एक जबरदस्त संघटन या कळव्यात सुरू करू आणि बाकीच्या सगळ्यांचं पानिपत करू, एवढा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला देतो.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.